मित्रांनो नमस्कार. माझं नाव Atul Thakur. Life catalyst private limited या माझ्या कंपनीतर्फे आम्ही नेहमीच लघु, मध्यम उद्योजक आणि व्यापाऱ्यांसाठी त्यांचं इफेक्टिव्हनेस कसं वाढावं, त्यांचं फॅमिली लाईफ कसं चांगलं व्हावं, त्यांचा स्टाफ चांगल्यात चांगलं कसं काम करू शकेल यासाठी ट्रेनिंग घेत असतो. मी माझ्या ट्रेनिंगच्या मागच्या वीस वर्षातल्या अनुभवातून जे काही शिकलो आहे ते तुमच्यासमोर या व्हिडिओद्वारे यासाठी मांडत आहे. तुम्हाला त्यातून काही फायदा झाला, तुम्हाला त्यातून तुमच्या बिझनेसमध्ये इफेक्टिव्हनेस आणता आला, तर आमचा उद्देशच तो आहे की तुम्ही इफेक्टिव्ह झाले पाहिजे. मित्रांनो, एक इफेक्टिव्ह होण्याची एक छोटंसं टूल आहे, पण ते बरेचसे जण विसरून जातात किंवा बऱ्याच जणांना त्याचं महत्त्व लक्षात येत नाही. ते म्हणजे एक्झिस्टन्स सिस्टम. तर विचार करा, एक्झिस्टन्स म्हणजे काय? तुम्ही जे काही करणार आहात किंवा तुमच्या जे डोक्यात आहे त्याचं अस्तित्व कुठे? फॉर एक्झाम्पल, एक लक्षात घ्या, तुम्ही कोणाला तरी दहा वाजता येतो अशी वेळ दिलेली आहे, तर ती दहा वाजता येणार ही वेळ अस्तित्वात कशी राहील हे तुम्हाला ठेव याचं तुम्हाला भान ठेवावं लागेल. मे बी अलार्म ठेवणे किंवा मे बी त्याला कुठेतरी रिमाइंडर्सची व्यवस्था करून ठेवणे, याला असं म्हणू की त्याचं आपण अस्तित्व काहीतरी तयार करून ठेवलं. नाव असं आम्हाला आढळलेलं आहे की बरेचसे जण इनइफेक्टिव्ह यासाठी आहेत की त्यांचं एक्झिस्टन्स सिस्टम फार पुअर आहे. त्यांना वेळेवर लक्षातच नसतं की आत्ता काय करायचं. म्हणजे ज्याला असं म्हणूया की they don't live in the present, ते आत्तामध्ये जगतच नसतात. एक तर मागचं काय काहीतरी विसरलेलं काम करत असतात किंवा पुढचं काहीतरी करण्याविषयी विचार करत असतात. या क्षणी मला जे काय करायचं आहे ते जर मी इफेक्टिव्हली करू शकलो तर मी माझं लाईफ हे यशस्वी बनवू शकतो. हे सिम्पल लॉजिक आहे. पण मला आत्ता काय करायचं आहे ते जर लक्षात ठेवायचं असेल तर माझी एक्झिस्टन्स सिस्टम खूप पॉवरफुल हवी. आपले पंतप्रधान मोदींविषयी असं म्हटलं जातं की ते अतिशय एक इफेक्टिव्ह लीडर आहेत. म्हणजे मी एक इंटरव्ह्यूमध्ये त्यांच्याविषयी एक वाक्य बोलताना ऐकलं की त्यांच्या टेबलावर तुम्हाला कधीच फाईल्स दिसणार नाही, त्यांच्याकडे भरपूर वेळ आहे, ते कूल रिलॅक्स्ड असतात आणि तरी पण सगळ्या गोष्टींचं सगळ्या गोष्टींचं त्यांना भान असतं. त्याचं महत्त्वाचं कारण हेच आहे की त्यांचं एक्झिस्टन्स सिस्टम खूप पॉवरफुल आहे. एक्झिस्टन्स म्हणजे त्यांचे रिमाइंडर्स खूप पॉवरफुल आहेत. ते जे काही त्यांचे त्यांनी जे काही काम ठरवलं आहे ते ते त्यांच्या व्यवस्थित शेड्युलिंग केलं जातं, ते त्या एक्झिस्टन्स सिस्टममध्ये जातं. Existence system could be your diary, could be your mobile phone, that could be ज्याला असं म्हणूया तुमच्या ऑफिसमधला तो व्हाईट बोर्ड, तुमच्या घरामध्ये दाराच्या मागे लागलेले ते बोर्ड, काही पण असू शकतं, पण ते एक्झिस्टन्स हवा. तुमच्या टेबलावर जर तुम्ही काचेखाली एखादा कागद लिहून ठेवला, आज दिवसभर लक्षात ठेवायची कामं, that is also existence system. आपला मोबाईल फोन हा सगळ्यात मोठी एक्झिस्टन्स सिस्टम आहे, पण त्याचा वापर होत नाही. त्याचा जर वापर आपण योग्य पद्धतीने केला तर डेफिनेटली आपली कामं वेळच्या वेळी लक्षात राहून आपण जास्तीत जास्त इफेक्टिव्ह होऊ.
आणि हे ज्यावेळेस तुम्ही स्वीकाराल त्यावेळेस तुमच्या सोबत असलेली लोक पण अशाच पद्धतीने कामं करतील. आज बरेचसे स्मॉल जे बिझनेस आहेत ते स्ट्रगल का करतात? कारण कोणाच्याच एक्झिस्टन्समध्ये काही नसतं. जे इमर्जन्सी आहे त्याच्यावर मारामारी करत कामं चाललेली असतात. आणि असं म्हटलं जातं, आजची पे पेंडिंग वर्क ही उद्याची इमर्जन्सी आहे. त्यामुळे मित्रांनो, मला तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती आहे या व्हिडिओ थ्रू, तुमचं एक्झिस्टन्स सिस्टम पॉवरफुल करा, तुमचे रिमाइंडर सिस्टम पॉवरफुल करा. तुमच्या आयुष्यातले बरेचसे प्रॉब्लेम्स इमर्जन्सीमधून जाण्यापासून टळतील. तुम्ही वेळच्या वेळी काम करा आणि एकदा वेळच्या वेळी कामं सुरू झाली तर तुमचा धावपळ होण्याचं प्रमाण कमी झालं तर एनर्जी चॅनलाइज होईल जे करायला पाहिजे तिथे. तुमच्याकडे रिलॅक्स्ड वेळ असेल तर तुम्ही फ्युचर प्लॅन करू शकाल. एक लक्षात घ्या, तुम्ही ज्यावेळेस इमर्जन्सी किंवा ज्याला म्हणू आपण घाईघाईत असता त्यावेळेस फ्युचरवर तुमचं लक्ष नसतं, आहे त्याचंच कशी काळजी घेईल याकडे असतं. हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या चॅनलला याला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ फॉरवर्ड करून त्यांनाही इफेक्टिव्ह बनवा. धन्यवाद.